मोदी सरकारच्या या टर्ममधला पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत मांडला. nirmala sitharaman यांनी सामान्य नोकरदारांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या नव्या income tax स्लॅबची घोषणा केली. जुन्या कर प्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मात्र नव्या कर प्रणालीनुसार कर भरणाऱ्या नोकरदारांसाठी nirmala sitharaman यांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. नव्या कर प्रणालीचा अवलंब करणाऱ्या नोकरदारांचे सतरा हजार पाचशे रुपये वाचणार आहे. त्यात तीन लाखापर्यंतच्या उत्पन्नावर आता कोणतीही कर प्रणाली लावली जाणार नाही. याशिवाय नव्या कर प्रणालीत स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजाराहून पंच्याहत्तर हजारांपर्यंत वाढवण्यात येणार आहे. तर फॅमिली पेन्शन डिडक्शनची मर्यादा पंधरा हजारावरून पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. नवीन कर प्रणाली कशी असणार आहे तर तीन लाख रुपयेपर्यंत कोणताही कर आकारण्यात येणार नाही. तीन लाख ते सात लाख रुपयापर्यंत पाच टक्के कर आकारण्यात येईल. सात लाख ते दहा लाख पर्यंत दहा टक्के कर आकारण्यात येईल. तर दहा लाख ते बारा लाख पर्यंत पंधरा टक्के कर आकारण्यात येईल. बारा लाख ते पंधरा लाख पर्यंत वीस टक्के कर आकारण्यात येईल. पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना तीस लाखांपर्यंत कर आकारण्यात येईल. सरकारने नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा बदलली आहे. कर स्लॅब देखील पूर्वीपेक्षा सोपे केले आहेत. मात्र जुन्या कर प्रणालीतील करदात्यांची निराशा केली आहे. जुन्या कर प्रणालीत सूट वाढवणं अपेक्षित होतं, परंतु सरकारने त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल केलेले नाहीत. आता कर प्रणालीतील हे बदल करदात्यांच्या पचनी पडणार आहेत का हे पाहावं लागेल. नव्या कर प्रणालीत झालेले बदल नोकरदारांसाठी फायदेशीर ठरणार आहे असं तुर्तास तरी दिसून येत आहे. त्यांचे सुमारे सतरा हजार पाचशे रुपये वाचणार आहेत. देशात सध्या जुनी आणि नवी अशा दोन कर प्रणाली आहेत. जुन्या कर प्रणालीचा विचार करायचा झाल्यास दोन पूर्णांक पन्नास लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागत नाही. दोन पॉईंट पाच लाख ते पाच लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाच टक्के कर लागू आहे. पाच ते दहा लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर वीस टक्के कर आकारला जातो. तर दहा लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना सरसकट तीस टक्के कर भरावा लागतो. जुन्या कर प्रणालीत दोन पूर्णांक पन्नास लाख ते पाच लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर जो कर आकारला जातो ती रक्कम फक्त परताव्याच्या तरतुदीनुसार परत मिळते. म्हणूनच जुन्या कर प्रणालीनुसार पाच लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त आहे. नव्या कर प्रणालीनुसार तीन लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास पाच टक्के कर लागू होतो. नव्या कर प्रणालीतील स्टँडर्ड डिडक्शन वगळता इतर कोणत्याही पद्धतीने आयकरात सूट मिळत नाही.